अकोला जिल्ह्यातील चांदणी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या विवरा गावात अंधश्रद्धेचा प्रकार जास्त वाढल्याचे चित्र दिसून येत आहे. विवरा येथील नागरिक प्रफुल्ल मोहन कुरई यांच्या राहत्या घरी दरवाजासमोर एका अंधश्रद्धेचा प्रकार होत असल्याचा उघडकीस आला आहे. सदर प्रकारामुळे नागरिक भयभीत झाले असून सदर ठिकाणी लिंबू, मिरची, धागा, हळद, कुंकू, तांदूळ, गहू आणि पांढऱ्या रांगोळीने प्रफुल्ल आणि मालू असे आई मुलाचे नाव काढलेले आढळून आले. सध्या गौरी गणपती उत्सव असल्यामुळे प्रफुल्ल कुरई पहाटे देवीला फुले आणण्यासाठी निघाला असता आपल्या दरवाजासमोर हे सर्व काढलेले दिसून आले. अंधश्रद्धाच्या दृष्टिकोनातून वैरपण किंवा खोडसाळपणा केल्याची शंका वर्तवण्यात येत आहे. सदर प्रकार हा नागरिकांमध्ये भीती निर्माण करण्यासाठी जादूटोणाचा वापर केल्याचे समजले आहे. सदर प्रकाराची माहिती होताच विवरा गावातील माजी पोलीस पाटील भुजंगराव देशमुख तातडीने त्या ठिकाणी पोहोचून वाद संपुष्टात आणून चांदणी पोलीस स्टेशन येथील ठाणेदार रवींद्र लांडे यांना माहिती दिली. सदर गैरप्रकाराला आळा बसवण्यासाठी उपनिरीक्षक संजय कोहळे यांनी आपले पोलीस ताफ्यासह पोलीस कॉन्स्टेबल उमेश सांगडे, स्वाती जाधव, राजनंदिनी पुडके यांनी घटनास्थळ गाठून सदर प्रकार आटोक्यात आणला. पातूर तालुका प्रतिनिधी गुलाबभाऊ अंभोरे.
प्रफुल्ल मोहन कुरई, राहणार विवरा. अ, माझ्या माझ्या घरी दोन वेळा या असे प्रसंग घडलेले आहेत आणि हा आज तर अ, स- सर्वात जास्त मोठा प्रसंग होता. म्हणजे निंबू, मिरची, अ, पान, धागा, दोरा आणि अ, गहू, तांदूळ हे माझ्या ओट्यावर ठेवलेलं होतं. अ, आता क म्हणजे या अशी जर प्रकरणं घडले तर क पुढे चालून म्हणजे आम्ही विश्वास कोणावर ठेवायचा बा? काय काही आहे का नाही बाकी?
वगैरे काय होतं का सर?
हो, तर त्याच्यात अ, माझं नाव आणि माझ्या आईचं नाव होतं, प्रफुल्ल प्रफुल्ल होतं आणि मालू होतं टाकलेलं.
संजय कोळे, पोलीस स्टेशन चांदणी येथे तैनातीस असून आज दिनांक दहा नऊ चोवीस रोजी सकाळी ग्राम हिवरा येथून प्रफुल्ल कुरई यांचा फोन आला की त्यांच्या घरासमोर कोणीतरी अ, निंबू आणि कुंकू वगैरे हळद टाकून अ, असा प्रकार केलेला आहे. सदर प्रकार हा खोडसाळ बुद्धीनं कोणी केला असून त्या बाबतीत कुठलाही काही असे आम्हाला मिळून आले नाही व असा प्रकार घडल्यामुळे ते प्रकरण जागीच निपटवले व प्रफुल्ल कवई कुरई यांचे समाधान झाले की सदर प्रकार हा कोणीतरी खोडसाळ बुद्धीने केला असावा, असे आमचे व तिथे प्रत्यक्षदर्शी हजर असणारे तसेच माजी पोलीस पाटील भुजंगराव देशमुख हे सुद्धा त्या ठिकाणी हजर होते व इतर गावकरी पण हजर होते.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.